तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना रब्बी हंगाम 2025ची ई पीक पाहणी नोंदणी करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पीक विमा, पीक कर्ज आणि शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी सातबारा उतार्यावर पिकाची अचूक नोंद असणे अनिवार्य आहे. त्या अनुषंगाने तहसीलदार सरिता पाटील यांनी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना 24 जानेवारी 2026 या अंतिम दिनांकापूर्वी आपली पीक पाहणी पूर्ण करण्याचे आवाहन केले. शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलवरून ई पीक पाहणी व्हर्जन 4.05 या अद्ययावत ॲपचा वापर करून आपल्या पिकांची नोंदणी करावी. ज्या शेतकऱ्यांना तांत्रिक अडचण येत असेल त्यांनी तात्काळ संबंधित गावाचे तलाठी, कोतवाल आणि नियुक्त केलेल्या मदतनीसांशी संपर्क साधून आपली नोंदणी सुनिश्चित करून नोंदणी करण्याची माहिती तहसीलदार यांनी यावेळी दिली. पीक पाहणी नोंदणीचा अंतिम मुदत 24 जानेवारी 2026 असून पीक विमा आणि शासकीय मदतीसाठी सातबाऱ्यावर पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. ई पीक पाहणी व्हर्जन 4.05 या ॲपच्या माध्यमातून करावयाचे असून नैसर्गिक आपत्तीच्या काळात नुकसान भरपाई मिळवण्याची आणि पारदर्शक कारभारासाठी ई पीक पाहणी हा अत्यंत महत्त्वाचा आधार आहे. तालुक्यातील एकाही शेतकऱ्याचा सातबारा उतारा पीक नोंदीविना राहू नये यासाठी सर्वांनी या मोहिमेत सहभाग घ्यावा, असेही आवाहन मोताळा तहसीलदार सरिता पाटील यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, जळगाव.
मी सरिता पाटील, तहसीलदार मोताळा. मी आज मोताळा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करते की रब्बी हंगाम 2025 ची ई पीक पाहणी नोंदणी करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि पीक विमा, पीक कर्ज आणि शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सातबारा उतार्यावर पिकाची अचूक नोंद असणं अत्यावश्यक आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी 24 जानेवारी 2026 ही अंतिम दिनांक शासनाने निश्चित केलेली आहे आपला पीक पेरा अपडेट करण्यासाठी. तर सर्वांनी 24 जानेवारी 2026 पूर्वी पीक पेऱ्याची नोंद घ्यावी असं मी आवाहन करते.